शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की पीक विमा, कर्जमाफी, बाजारभाव, हवामान अंदाज व इतर महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आता शेतकऱ्यांचा गुढीपाडवा होणार गोड. पीक विम्याचे एकशे नव्वद पॉईंट पंचवीस कोटीची नुकसान भरपाई मिळणार. बुलढाणा जिल्ह्यामधील एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. खरीप हंगामामधील पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. सव्वीस मार्च रोजी झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेची प्रलंबित नुकसान भरपाई देण्यास मान्यता दिली गेली आणि लगेच सत्तावीस मार्च रोजी अंमलबजावणीला सुद्धा सुरुवात करण्यात आलेली असून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी प्रलंबित नुकसान भरपाई वाटपासाठी एकूण एकशे नव्वद कोटी पंचवीस लाख रुपयांची मंजुरी शासनाद्वारे देण्यात आलेली आहे. कर्जमाफी नाहीच, पीक कर्ज भरा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे स्पष्टीकरण. जिल्हा बँक पीक कर्ज वसुलीला येणार वेग. अजित पवारांना कर्जमाफीबाबत प्रश्न केल्यानंतर अजित पवार काय म्हटले बघा. विधानसभा निवडणुकीमध्ये काही गोष्टी घडलेल्या होत्या, आर्थिक शिस्त ही गरजेची असते, त्याचप्रमाणे मी अर्थसंकल्प सुद्धा सादर केला. विरोधकांनी जी टीका करायची होती ती केली. आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन अर्थसंकल्प सादर केला. मी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचे सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलेले होते. मी राज्यातल्या जनतेला सांगतो की एकतीस तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितले होते ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही, परिस्थिती बघून निर्णय घेऊ. अशा प्रकारची भूमिका अजित पवारांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की या सरकारने शेतकऱ्यांची कुठेतरी फसवणूक केलेली आहे का? तुमचे मत काय? आम्हाला व्हिडिओ खाली कमेंटद्वारे नक्की सांगा. अवकाळीने झालेल्या हानीचे पंचनामे करा. द्राक्षे, आंबा, चिकू, पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, उत्पादकांना मोठा फटका. दूध उत्पादक शेतकऱ्यांना थकीत अनुदान त्वरित देण्याची मागणी. फलटणमध्ये रयत क्रांती संघटनेचे प्रशासनाला निवेदन. आपल्याला बघायला मिळत आहे की यंदा उन्हाचा पारा मार्च महिन्यामध्येच अडतीस पार गेलेला आहे. पशुधन जोपासणे शेतकऱ्यांना आता जिकरीचे झालेले आहे. त्यामध्ये सरकारने मात्र अद्यापही अनुदान जमा केलेले नाही. सरकारने लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावे, अन्यथा आम्ही आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा शेतकरी वर्गामधून देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे. आता सव्वा दोन हजार कोटींचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. कंपन्यांना हिश्श्यापोटी दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपये देण्यास सरकारची मंजुरी दिली गेली आहे. दोन हजार बावीस पासून प्रलंबित असलेली विमा रक्कम आणि यंदाच्या खरीप हंगामामधील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये अशा प्रकारे दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. कृषीचा सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा मंजूर. सूक्ष्म सिंचन यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी.
बेदानाचे दर पन्नास रुपयांनी वाढले. पंधरा दिवसांमध्ये दरामध्ये मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपला. काजू बी दरामध्ये किंचित घसरण, आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयांपर्यंत दर. योजनांचे एकत्रीकरण, फुकट योजनांचा चाप, जी आर पूर्वी वित्तची पूर्वपरवानगी अनिवार्य. नया अंदुरा परिसरामध्ये अखेर ग्रामस्थांचे उपोषण मागे. दोन एप्रिलपासून शेती रस्त्यांची मोजणी करण्याचे आश्वासन. हमीदराने खरेदी केलेल्या सोयाबीनचे वजन घटले. केंद्र चालकांना भुर्दंड, कोट्यावधी रुपयांचे नुकसान. तुरीची खरेदी संथगतीने, हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. रब्बी हंगाम संपला. शेतकऱ्यांकडून हरभऱ्याची बाजार समित्यांमध्येच विक्री. आठ एप्रिलपर्यंत मिळाली मुदतवाढ. बारा हजार घरकुलांचे बांधकाम पूर्ण. संग्रामपूर तालुका आघाडीवर. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना बारा हजार सहाशे अकरा घरकुलांचे होते उद्दिष्ट. रोहित्रामध्ये बिघाड, उन्हाळी पिके संकटामध्ये. इंगलवाडीमध्ये ऐंशी ते नव्वद एकरावरील पिके करपण्याची भीती. आता सौरवीज पंपांना वाढती मागणी, पण पुरवठा मात्र मर्यादित. गावोगावी होणार सौरवाहिनी. बारा हजार रुपयांचा शुल्क भरून सुद्धा मोजणी सहा महिने उशिरा. शासन नियम डावलला. सर्वसामान्य नागरिक कार्यालयामध्ये चकरा मारून वैतागले. सरकार आहे द्यायला पण पदर नाही घ्यायला. सत्तावीस कोटी रुपये होणार लॅप्स. सत्तावीस कोटी रुपये वाटपाअभावी अद्यापसुद्धा पडून वारंवार सूचना देऊन सुद्धा करण्यात आले दुर्लक्ष. शेतकऱ्यांनी केवायसी केल्याशिवाय संबंधित शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त होणार नाही. त्यामुळे वेळेमध्ये ही प्रक्रिया करून घेणे आता आवश्यक असणार आहे. शेतकऱ्यांनी सेतू, सी एस सी किंवा महाई सेवा केंद्रावरती या ठिकाणी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. सद्यस्थितीला बीड जिल्ह्यामधील एकोणचाळीस हजार सातशे अडुसष्ट हजार शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी केलेली नसल्याने सत्तावीस कोटी पंचवीस लाख रुपये पडून आहेत. ही प्रक्रिया केल्यानंतर संबंधितांना रक्कम प्राप्त होणार आहे. तुम्हाला सुद्धा पुढील महिन्याचे रेशन हवे असेल तर तुमची ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, कारण आता उरले केवळ दोनच दिवस शिल्लक. साडेबाराशे ग्राहकांना महावितरणचा देधक्का, थकबाकीमुळे तोडला वीज पुरवठा, वसुली मोहिमेला गती. फडदडच्या नादामध्ये पांढरे सोने शेतातच लटकले. मंठा तालुक्यामध्ये यंदा सुद्धा शेतकऱ्यांचा कपाशी पिकाकडे राहणार कल. दोन वर्षांपासून सोयाबीनचे दर घसरल्याचा परिणाम. आता कर्जमाफी विसरा, आता थेट बँकेच्या नोटिसा येत आहेत. नोटिसा देणे तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पीक विम्याचे तीनशे पस्तीस कोटी रुपये आले. राज्याच्या हिस्स्याची रक्कम वर्ग, अग्रिम मिळण्याचा अडथळा सुद्धा झाला दूर. कोणत्या तालुक्यांना याचा लाभ मिळणार आहे बघा. गंगाखेड, जिंतूर, मानवत, पालम, परभणी, पाथरी, पूर्णा, सेलू, सोनपेठ या तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. चोपन्न गावांच्या सिंचनाच्या प्रस्तावाबाबत सर्वेक्षण होणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश. देशात रोहियो मजुरीचा सर्वाधिक दर हरियाणामध्ये, महाराष्ट्र पिछाडीवर. केंद्र शासनाने राजपत्राद्वारे जाहीर केली मजुरीची यादी, ग्रामीण रोजगारावर परिणाम. आता दोनच दिवसामध्ये कशी होणार दोन पॉईंट सहासष्ट लाख शेतकऱ्यांची नोंदणी? ॲग्रीस्टॅकसाठी तीस मार्चची डेडलाईन, योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक.
आता शासन योजनेच्या लाभार्थ्यांच्या समस्या सोडवण्याकरता तलाठी ग्रामसेवक थेट येणार घरी, नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांची पत्रपरिषदेमध्ये माहिती. शहाण्णव मंडळामधील शिबिराद्वारे नागरिकांचे समाधान. गोदामाला आग, बारदाण्याचे पाच हजार नग झाले खाक, सहा लाख रुपयांचे नुकसान, भिवापूर शहरातील घटना. बालसंगोपनच्या निधीला वर्षापासून ब्रेक, वर्धा जिल्ह्यामध्ये सव्वा चार हजार लाभार्थी, पंचवीस टक्के लाभार्थ्यांना मिळाला केवळ चार महिन्यांचा निधी. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्तीवेतन, कामगार मंत्र्यांनी केली मोठी घोषणा. गुढीपाडवा तोंडावरती, सालदार मिळेना, आता शेतमालकावरच आली सालदारीची वेळ. कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न, न्यायालयाच्या आवारामध्ये प्रकार, वकील अमित कुमार भोसले व जयदीप शेळके ताब्यामध्ये, झटपटीमध्ये शेळकेचा शर्ट फाटला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देणार, आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, भेंडवडे किने येथे पाहणी. बोदवडमधील तब्बल एकोणीस हजार रेशन कार्डधारकांचे मोफत धान्य बंद होण्याची शक्यता. बोदवड तालुक्यातील अनेकांचे रेशन कार्ड आधार कार्डसोबत लिंक करणे बाकी, मुदत एकतीस मार्चपर्यंत. सोमवार व मंगळवारी नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज, वाढत्या तापमानापासून मिळणार काहीसा दिलासा. आठवड्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सोमवार व मंगळवारी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असून शेतकऱ्यांनी काढणीवर आलेले किंवा काढलेल्या पिकांचे नुकसान होणार नाही या दृष्टीने नियोजन करावे, अशा प्रकारचे आवाहन कृषी विज्ञान केंद्राच्या जिल्हा हवामान केंद्रातर्फे करण्यात आलेले आहे. सत्तावन्न शेतकरी वारसांना एक पॉईंट चौदा कोटी रुपयांची भरपाई. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना ठरली मोठा आधार. पंढरपुरामध्ये बेदाण्याला उच्चांकी सातशे एक रुपये किलो दर. पंढरपूर बाजार समितीमध्ये बेदाण्याची दोनशे सदुसष्ट गाड्यांची आवक, सदुसष्ट कोटी रुपयांची उलाढाल. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सोलर पार्क उभारणार, अर्थसंकल्पात पंचवीस कोटी रुपयांची तरतूद, प्रशासनाकडून जागेचा शोध सुरू. प्रधानमंत्री आवास योजनेतून आठशे पंच्याहत्तर घरांसाठी वीस कोटी रुपये. महानगरपालिका शहरामधील बारा झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास आराखडा तयार. मका, भुईमुंग, टोमॅटो, भाजीपाला पिकांना उन्हाचा तडाखा. उन्हाची तीव्रता वाढल्याने पिकांच्या वाढीवरती होतोय परिणाम. शेतामध्ये ओलावा टिकून ठेवण्यासाठी धडपड. वाढत्या उष्म्याने पोल्ट्री व्यवसायाला धाप. शिराळा तालुक्यातील स्थिती, शेतकरी देत आहेत एकाकी लढा. किमान दोन वर्ष शेतकरी कर्जमाफी देणे अशक्य, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची स्पष्टोक्ती. एकतीस मार्च अखेर कर्ज भरा. सांगली जिल्ह्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. N P S, G P S, U P S सखोल माहिती आवश्यक. राज्यामधील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मतांतर, मार्गदर्शनाची मागणी. जमिनी घेताना राज्य आणि केंद्राने धोरणात्मक बदल करावेत, शेतकऱ्यांचे नुकसान करू नका, शरद पवार म्हणाले.
आता ग्राहकांना खरेदीमध्ये ए आयची साथ, ऐंशी टक्के जणांकडून ए आयच्या चॅटबोटचा वापर, कंपन्यांकडूनही तंत्रज्ञानाचा स्वीकार. खामगाव जिल्ह्यामध्ये अनुदान रखडल्याने घरकुल लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये. तुम्ही तुमचे वीज बिल भरले का? आठ हजार पाचशे ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित, एकशे नव्वद कोटी रुपये थकले, केवळ चार दिवस शिल्लक, वीज बिल भरून सहकार्य करण्याचे आवाहन. चारशे ऐंशी सरपंचपदे खुल्या तर दोनशे पस्तीस ओबीसी प्रवर्गासाठी राखीव, आठशे सत्तर ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर, सोळा एप्रिलपर्यंत तहसीलदार करतील प्रक्रिया पूर्ण. तुमचे जन्मनोंदणी प्रमाणपत्र योग्य आहे का ते तपासून घ्या, बांगलादेशीबाबत आरोपीनंतर पडताळणी. सध्या हळद काढणीला वेग आलेला असून मजूर मिळेनात, बळीराजाचेच होत आहेत हाल. तोडणी सुरू होताच केळीचे दर गडगडले, जानेवारीमध्ये दोन हजार रुपये तर मार्चमध्ये तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली जिल्ह्यामध्ये वर्षभरापासून प्रतीक्षा, नव्वद लाखांच्या देयकांची मागच्या वर्षीची टंचाई, प्रशासनाने केली होती उपाययोजना. जिवंत सातबारा मोहीम, मोहिमेचा शेतकऱ्यांना कसा मिळणार लाभ, महसूल प्रशासनाची योजना, गावागावामध्ये केली जाणार आता जनजागृती. केदारखेड्याच्या बाजारामध्ये जनावरांची संख्या वाढली, भोकरदन तालुक्यामध्ये यंदा चारा पाण्याची मुबलकता, तरीसुद्धा किमतीमध्ये घट. लातूर जिल्ह्यात तीन वर्षानंतरही जलजीवनची पाचशे पन्नास कामे अपूर्ण, टप्पा दोनकडे लक्ष. लातूर जिल्ह्यामध्ये नऊशे अठ्ठावीस योजना, आतापर्यंत पाणीपुरवठ्याची तीनशे अठ्ठ्याहत्तर कामे पूर्ण. नांदेड जिल्हा बँकेच्या नोकर भरतीसाठी दलाल सक्रिय, तीनशे अकरा रिक्त पदांपैकी होणार एकशे चोपन्न पदांची भरती, रेड बोर्डसुद्धा जाहीर, पारदर्शक प्रक्रिया राबवण्याच्या मध्यवर्ती बँक प्रशासनासमोर आव्हान. जातवैधता प्रमाणपत्रच दिले नाही, चोपन्न सदस्य ठरले अपात्र, नूतन जिल्हाधिकाऱ्यांनी उगारला कारवाईचा बडगा, चार वर्षांपासून कागदपत्राची पूर्तताच केली नाही. सोनपेठ तालुक्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण, एकवीस हजार लाभार्थ्यांच्या ई केवायसीचे आव्हान. वीज गळती कधी रोखणार? दोनशे छत्तीस कोटींचे कामे संथगतीने, एकशे पंचेचाळीस रोहित्रांवरती आले मोठ्या प्रमाणात वीज गळती, कामांच्या दिरंगाईमुळे बसतोय फटका. भंडारा जिल्ह्यामध्ये मगरारोह योजनेतून फुलली पाच हेक्टर क्षेत्रावर केळीची बाग, पारंपरिक पिकाऐवजी केळीकडे कल वाढला. रब्बी हंगामामध्ये सोयाबीन पेरणीकडे पाठ, दर पडल्याचा परिणाम, परिसरामध्ये तिळावर दिला भर. सात पॉईंट सात तीव्रतेचा शक्तिशाली भूकंप, मंडाले शहराजवळ होता केंद्रबिंदू, अनेक इमारती जमीनदोस्त. भारतामध्ये कोलकाता, इम्फाळ, मेघालयमध्ये जाणवले धक्के, पाच शेजारी देशांना हादरे, बँकॉकमध्ये सुद्धा हाहाकार, म्यानमार, थायलंड हादरले. शेतात बसवल्यास सौरकुंपण, गव्यांपासून टळले नुकसान, शेतकऱ्यांनी योजनेसाठी मागणी करणे आवश्यक. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदार धास्तावले, पावसामुळे आंबा पिकांचे नुकसान होण्याची भीती. बिल थकले, पाचशे छत्तीस जणांची बत्ती गुल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंधरा हजार ग्राहकांकडे पंधरा कोटी त्रेसष्ट लाख रुपये थकबाकी, महावितरणाची वसुली मोहीम तीव्र. केवायसी शिबिराचा उडाला बोजावरा, अडावद येथे मशीन बंद पडल्याने ग्राहकांचा हिरामोड, अधिकारी परतले माघारी.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.